आणि म्हणून आजचा जो काय दिवस आहे तो अगदी आनंदाचा दिवस आहे. सालाबादाप्रमाणे याही वर्षी अगदी थाटामाटात रेणके बंधू यांच्या घरी हा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम सुरू आहे. अनेक कलाकार बंधू शिष्यमंडळी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहेत. आमचे गुरुवर्य शंकरदादा रेणके माझे वडील यांच्या मार्गदर्शनाखाली जो काय कार्यक्रम आम्ही करत आहोत तो असाच मरेपर्यंत राहू दे हीच त्या भगवंताचरणी प्रार्थना करतो आणि माझी सेवा या ठिकाणी सादर करतोय.
की जीव वाळून टाकावा वाटतोय असा गुरु ग मी केला.
आणि म्हणून सांगायचं आहे की गुरु कसा पाहिजे की त्या शिष्याला काय वाटतं गुरुबद्दल.
की जीव वाळून टाकावा वाटतोय असा गुरु ग मी केला. बघा उद्धार माझा झाला हो झाला, बघा उद्धार माझा झाला रे झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. बघा उद्धार माझा झाला रे झाला, मी पक्क्या गुरुचा चेला.
उद्धार माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. उद्धार माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरुचा चेला.
जीव वाळून टाकावा वाटतोय असा गुरु र मी केला, जीव वाळून टाकावा वाटतोय असा गुरु र मी केला. बघा उद्धार माझा झाला हो झाला, बघा उद्धार माझा झाला र झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. बघा उद्धार माझा झाला र झाला, मी पक्क्या गुरुचा चेला.
उद्धार माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. उद्धार माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरुचा चेला.
लाखात एक माणूस एक भेटलाय असा गुरु,
भेटलाय असा गुरु, भेटलाय असा गुरु.
लाखात एक माणूस एक भेटलाय असा गुरु,
असा गुरु भेटलाय असा गुरु.
हे अर्थ नव्हता या जीवनाला, बघा अर्थ नव्हता या जीवनाला, आयुष्य झालंय सुरू.
आयुष्य झाले सुरू, आयुष्य झाले सुरू,
हे अर्थ नव्हता या जीवनाला, आयुष्य झालंय सुरू.
आयुष्य झाले सुरू, आयुष्य झाले सुरू.
माझ्या धरून हो हाताला त्यानं कान मंत्र दिला, माझ्या धरून हो हाताला त्यानं कान मंत्र दिला. बघा उद्धार माझा झाला हो झाला, बघा उद्धार माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. बघा उद्धार माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरुचा चेला,
उद्धार माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. उद्धार माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरुचा चेला.
मी पक्क्या गुरुचा चेला, कारण ती गुरुकृपा थोर असते. आज जो काय शिष्याचा थाटमाट असतो ते त्या गुरुकृपेमुळे असतो. गुरुचे दोन शब्द अनमोल असतात आणि त्या दोन शब्दावरच ही जीवनाची गाडी चालत असते. आणि म्हणून काय सांगायचं आहे त्या शिष्याला?
गुरुच्या कृपेनं नाव हे माझं गाजतंय लाखात, गुरुच्या कृपेनं नाव हे माझं गाजतंय लाखात. त्या गुरुच्या कृपेनं नाव हे माझं गाजतंय लाखात.
आणि म्हणून त्या शिष्याला सांगायचं आहे
की सदा देवी राहो माझा गुरु सुखात, सदा देवी राहो माझा गुरु सुखात, सदा देवी राहो माझा गुरु सुखात.
सदा देवी राहो माझा गुरु सुखात, सदा देवी राहो माझा गुरु सुखात, सदा देवी राहो माझा गुरु सुखात.
हे गुरुच्या कृपेनं नाव हे माझं गाजतंय लाखात, गुरुच्या कृपेनं नाव हे माझं गाजतंय लाखात. सदा देवी राहो माझा गुरु सुखात, सदा देवी राहो माझा गुरु सुखात, सदा देवी राहो माझा गुरु सुखात.
सदा देवी राहो माझा गुरु सुखात, सदा देवी राहो माझा गुरु सुखात, सदा देवी राहो माझा गुरु सुखात.
जीवनात नव्हता मला आदर कुणाचा, तवा मला मिळाला गुरु मोठ्या मनाचा.
मोठ्या मनाचा, तवा मला मिळाला गुरु मोठ्या मनाचा.
जीवनात नव्हता मला आदर कुणाचा, तवा मला मिळाला गुरु, तवा मला मिळाला गुरु मोठ्या मनाचा.
तवा मला मिळाला गुरु मोठ्या मनाचा, तवा मला मिळाला गुरु मोठ्या मनाचा.
उठता बसता नाव त्याच माझ्या मुखात, मग उठता बसता नाव त्याच माझ्या मुखात. सदा देवी राहो माझा गुरु सुखात, सदा देवी राहो माझा गुरु सुखात, सदा देवी राहो माझा गुरु सुखात.
सदा देवी राव माझा गुरु सुखात, सदा देवी राव माझा गुरु सुखात, सदा देवी राव माझा गुरु सुखात.
गुरुच्या ज्ञानावरी मोठा होईना, गुरुचे ज्ञान माझ्या अंतरी घेईन, गुरुच्या ज्ञानावरी मोठा होईना.
गुरुच्या ज्ञानावरे मोठा होईना, गुरुच्या ज्ञानावरे मोठा होईना.
संकट येता गुरुवरी मी धावीन हाकेता, सदा देवी राव माझा गुरु सुखात.
सदा देवी राव माझा गुरु सुखात, सदा देवी राव माझा गुरु सुखात.
हे जे काय गाणं आहे ते गीत आम्ही आमचा एक संबळ वादक अनिरुद्ध कोळी याच्या आवाजात रेकॉर्डिंग केलं होतं. तो सुद्धा शिष्यच आहे आमचा आणि काही कामामुळे तो आज येऊ शकला नाही, तो उद्या येणार असं सांगितलेलं आहे. आणि म्हणून
जोवर आहे योगेश गुरुचा श्री हात, तोवर अनिरुद्ध राहील वचनात.
तोवर राहिला राहिल वचनात, तोवर अनिरुद्ध राहिल वचनात.
मग रवीच गाणं चालतं या वाऱ्याच्या झोकात, रवीच गाणं चालतं या वाऱ्याच्या झोकात. सदा देवी राहो माझा गुरु सुखात, सदा देवी राहो माझा गुरु सुखात.
सदा देवी राव माझा गुरु सुखात, सदा देवी राव माझा गुरु सुखात, सदा देवी राव माझा गुरु सुखात.
आणि म्हणून त्या शिष्याला काय वाटतं त्या गुरुबद्दल?
तुला अजून देवी माझे माय अंबाबा येडा माय तुला अजून देवी काय मी मागाव, हे तुला अजून देवी काय मी मागाव, गुरुला माझ्या सुख लागाव, हे गुरुला माझ्या सुख लागाव, अग माई ग गुरुला माझ्या सुख लागाव.
गुरुला माझ्या सुख लागावं, गुरुला माझ्या सुख लागावं, गुरुला माझ्या सुख लागावं.
शास्त्र पुराणाचं गुरुन दिलं ज्ञान, शास्त्र पुराणाचं गुरुन दिलं ज्ञान, म्हणून मला जगी मिळतो मान पान.
म्हणून मला जगी मिळतो मान पान, म्हणून जगी मला मिळतो मान पान.
नाव घेता तान भूक भागाव, नाव घेता तान भूक भागाव, गुरुला माझ्या सुख लागाव आई ग.
गुरुला माझ्या सुख लागावं, गुरुला माझ्या सुख लागावं.
गुरु ज्ञानानं जो झालो एवढा मोठा, जीवनात नाही कधी होणार तोटा.
जीवनात नाही कधी होणार तोटा, जीवनात नाही कधी होणार तोटा.
हे पाप पुण्य गुरु चरणी भोगाव, पाप पुण्य गुरु चरणी भोगाव, गुरुला माझ्या सुख लागाव ग माई ग, गुरुला माझ्या सुख लागाव आई ग.
गुरुला माझ्या सुख लागावं, गुरुला माझ्या सुख लागावं, माझे आहे गुरुला माझ्या सुख लागावं.
गुरु शिष्याच नात, गुरु शिष्याच नात साऱ्यांना माहीत, गुरु शिष्याच नात साऱ्यांना माहीत, गुरु शिष्याच नात साऱ्यांना माहीत, साजन चंदनाच्या गळ्याचा ताईत.
साजन चंदनाचा गळ्याचा ताईत, साजन चंदनाचा गळ्याचा ताईत.
हे वचनाला त्याच्या सदा जागाव, गुरुला माझ्या सुख लागाव.
माझे आहे गुरुला माझ्या सुख लागावं, माझे आहे गुरुला माझ्या सुख लागावं.
हे तुला अजून देवी काय मी मागाव, गुरुला माझ्या सुख लागाव.
गुरुला माझ्या सुख लागावं, माझे आहे गुरुला माझ्या सुख लागावं, माझे आहे गुरुला माझ्या सुख लागावं.